तुम्ही बऱ्याचदा गर्भपिशवी साफ करण्याचं ऐकलंच असेल. काहींना वाटतं की गर्भपिशवी तेव्हाच साफ केली जाते जेव्हा अबॉर्शन होतं, पण तसं अजिबात नाहीये. गर्भपिशवी साफ करण्याची अनेक कारणं असू शकतात. ती कारणं कोणती, यामध्ये काही रिस्क असतं का, कोणालाही सर्जरी करावी लागते, हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो डॉक्टरांच्या माहितीनुसार गर्भपिशवी साफ करण्याला क्युरेटिंग असं म्हणतात आणि ही एक छोटी सर्जरी असते. ज्या महिलांचं वय हे पस्तीस वर्षाच्या वर गेलेलं असतं त्यांना सामान्यतः क्युरेटिंग ही सर्जरी करण्याची गरज पडते. क्युरेटिंग म्हणजे काय आणि ही शस्त्रक्रिया कशी केली जाते? महिलांना अनेक कारणामुळे गर्भपिशवी म्हणजे युटेरस साफ करावं लागतं. गर्भाशयाचं तोंड म्हणजे सर्विक्स जे आहे ते उघडून गर्भपिशवी साफ केली जाते. गर्भपिशवीच्या आतलं जे आवरण आहे ते काढण्यासाठी ही शस्त्रक्रिया खरं तर केली जाते. आता या शस्त्रक्रियेत गर्भाशयाच्या आतल्या बाजूला असणाऱ्या ज्या पेशी आहे ना त्या काढल्या जातात. क्युरेटिंग करताना गर्भाशयाचं तोंड उघडण्यासाठी डॉक्टरांकडून एक विशिष्ट उपकरणाचा सुद्धा वापर केला जातो आणि त्यानंतर क्युरेट एक प्रकारचं उपकरण असतं जे गर्भाशयाच्या आत घातलं जातं आणि क्युरेट गर्भाशयाच्या आत घालून गर्भाशय खरवडून ते काढण्यात येतं. ही जी सर्जरी आहे ती करताना पूर्णपणे आपल्याला भूल दिली जाते आणि मग ही सर्जरी कंप्लीट केली जाते. आता क्युरेटिंग केव्हा केलं जातं, म्हणजेच गर्भपिशवी कधी साफ केली जाते? तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार क्युरेटिंग का करावं लागतं याची खूप कारणं आहेत. पण जर महिलेला गर्भ राहिला पण त्या गर्भाची नीट वाढ होत नसेल, मूल आतमध्ये तसंच राहिलं असेल तर त्याचा धोका असतो, त्यावेळी ही सर्जरी केली जाते. मूल होत नसेल तर गर्भपिशवी साफ करून तपासणी केली जाते. बऱ्याचदा गर्भपातानंतर जर गर्भाचा तुकडा हा गर्भाशयात तसाच राहिला असेल तरी सुद्धा पिशवी साफ केली जाते. वजायनामधून खूप जास्त प्रमाणात ब्लीडिंग होत असेल तेव्हा सुद्धा गर्भपिशवी साफ केली जाते. एखादी महिला गर्भवती राहिली पण तिला मूल नको असेल तर अशा वेळेस सुद्धा पिशवी साफ केली जाते. किंवा गर्भाशयाच्या कॅन्सरचा संशय जर असेल तर अशा वेळेस सुद्धा गर्भपिशवीचा नमुना घेण्यासाठी गर्भपिशवी साफ केली जाते. गर्भवती नसलेल्या महिलांमध्ये गर्भाशयातील पडद्याची वाढ झाल्यामुळे खूप जास्त प्रमाणात ब्लीडिंग होते. अशा वेळी पडदा खरवडून काढल्यानंतर ब्लीडिंग होत नाही. बऱ्याचदा महिलांसाठी ही एक जीव वाचवणारी सर्जरी म्हणून सुद्धा ओळखली जाते. काही महिलांना पाळी सामान्यपेक्षा जास्त दिवस राहते, पाळी लवकर किंवा उशिरा येते. अशा महिलांना नक्की काय आजार आहे हे जाणून घेण्यासाठी सुद्धा गर्भपिशवी साफ केली जाते. डॉक्टर म्हणतात गर्भपिशवी साफ करणं आजाराचं निदान करण्यासाठी आणि ब्लीडिंग जास्त होत असेल तर उपचार म्हणून सुद्धा हे केलं जातं. काही महिलांना मेनोपॉज नंतर सुद्धा ब्लीडिंग होते, त्यामुळे याचं नेमकं कारण काय आहे त्यासाठी सुद्धा गर्भपिशवी साफ केली जाते. So that's all. गर्भपिशवी साफ कधी करावी, कशी करावी हे सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.